जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो जाहिरात ही आपली विद्यार्थी मित्रांनो एक तारखेपासनं येणार आहे आणि पाच तारखेपासनं आपले फॉर्म भरणे सुरू होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आला की सर मी एकूण फॉर्म किती भरू, डबल फॉर्म भरता येईल का, हा सर्वात मोठा मुद्दा विद्यार्थ्यांसमोर आलेला आहे. आणि गृह विभागाने विद्यार्थी मित्रांनो जे आपल्याला सूचना दिलेल्या आहे त्या सूचना आपण समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्म नेमका भरायचा की नाही भरायचा आणि भरायचा तर किती भरता येईल ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघा, टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची. ज्यांना सर्च करून जायचं आहे ते सुद्धा जाऊ शकता. सर्च काय करायचं आहे, पोलीस भरती झिरो तीन तुम्ही टाईप करा, पोलीस भरती झिरो तीन टाईप करा, कुठेही स्पेस द्यायचं नाही, आपलं चॅनल मिळून जाईल. आपल्या चॅनलवर पाच हजार सहाशेच्या प्लस विद्यार्थी जुळलेले आहे, तुम्ही सुद्धा जुळा. तिथे आपण सर्वात पहिले स्टडी मटेरियल आणि अपडेट देत असतो. तर पहा, वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावयाचा नमुना आता हा सर्वांकडेच आला आहे, पण सर्वांनी आपला वेगवेगळा अर्थ काढलेला आहे. तो अर्थ सर्वांनी आपापल्या मते काढला आहे. आपण का अर्थ काढलेला आहे याचा ते सुद्धा समजून घ्या आणि त्यावर कारवाई करा. पहा, महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा आणि त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या दिनांक सव्वीस तेवीस सहा दोन हजार बावीसच्या सेवा प्रवेश नियमात केलेल्या सुधारित तरतुदीनुसार पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक. आता बघा, हा दोन शब्द तुम्हाला समजून सांगतो मी. संबंधित पोलीस घटक कार्यालयाचे नाव नमूद करावयाचे आहे. यांचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संबंधित घटक प्रमुखांनी त्यांच्या आस्थापनेकडून भरण्यात येत असलेल्या पदाचा उल्लेख करावा. याची रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणीकृत प्रणालीद्वारे पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस, म्हणजे आपल्या हाती जवळपास पंचवीस सव्वीस दिवस आहे फॉर्म भरायला. फॉर्म भरायला घाई करू नका आणि एकदम शेवटी पण भरू नका. एकदम पाच सहा दिवसानंतर म्हणजे सात आठ तारखेनंतर फॉर्म भरा, एकदम पाच तारखेलाच भरू नका. त्यानंतर बघा, या कालावधीत स्वीकारण्यात येतील. ह्या बाबतीतची सविस्तर माहिती कोणत्या वेबसाईटवर, हे आपल्या दोन वेबसाईटवर देण्यात आली आहे. ठीक आहे, उमेदवारांना माहिती करता प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता बघा, तुम्हाला मी घटक समजून सांगतो, त्याआधी आपण फॉर्म किती भरायचे ते समजून घ्या. बघा, उमेदवारास पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी, ही फक्त जे काही माहिती आहे हे फक्त पोलीस शिपाई पदासाठी आहे, पण यावरूनच आपण एस आर पी एफ, कारागृह, लोहमार्ग पोलीस, चालक, त्यानंतर महिलांसाठी किती फॉर्म भरता येईल, पुरुषांसाठी किती फॉर्म भरता येईल, सर्व काही आपण या एकाच व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. तर पहा, पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येईल म्हटलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा या वेबसाईटवर राहणार आहे. ठीक आहे. उमेदवार, आता इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आणि हा बदल आलेला आहे जो गृह विभागाने आपल्या या जाहिरातीमध्ये बदल केलेला आहे. उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण, इथं संपूर्ण जिथे शब्द आला म्हणजे आपला अख्ख्या महाराष्ट्राची गोष्ट करत आहे लोक, महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात, म्हणजे कोणताही एक घटक सिलेक्ट करा. उदाहरणार्थ तुम्ही सी पी मुंबई म्हणजे मुंबई शहर बृहन्मुंबई हा सिलेक्ट केला, एकाच घटकात अर्ज करू शकतो. म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच अर्ज भरू शकता. पोलीस शिपाई या पदासाठी, पोलीस शिपाई या चालक पदासाठी एक अर्ज भरू शकता, एस आर पी एफसाठी वेगळा फॉर्म भरू शकता. आता बघा, कारागृह आणि लोहमार्ग हे त्यांनी पोलीस शिपाईमध्ये जर गणलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई आणि कारागृह सॉरी लोहमार्ग आणि कारागृह हे एकच फॉर्म भरता येईल. म्हणजे जर सविस्तर विचार केला आपण, सध्या आपल्याकडे काही जाहिरात आलेली नाही आहे, जाहिरातीमध्ये किंवा जी आरमध्ये वेगळा येईल, फक्त याच्यामध्ये पोलीस शिपाईची कारवाई दिली आहे म्हणून आपण सांगतोय. पहा, याच्यामध्ये एस आर पी एफसाठी एक फॉर्म भरू शकता तुम्ही, त्यानंतर पोलीस शिपाई या पदासाठी एक फॉर्म भरू शकता कोणत्याही सी पीमध्ये किंवा एस पी कार्यालयामध्ये, आणि कशासाठी चालक या पदासाठी असा फॉर्म भरू शकता. इथे त्यांनी म्हटलेच आहे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक. ठीक आहे, म्हणजे यावरून तर समजते आपल्याला की आपण कारागृहासाठी वेगळा फॉर्म भरू शकतो, पण ही कारवाई फक्त पोलीस शिपाईसाठी आहे म्हणून आपण एवढं काही शुअर सांगू शकत नाही. पण तरी बी माझ्या मते आपण S R P F, police शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह या पदांसाठी फॉर्म भरू शकतो आणि पोलीस शिपाई चालकसाठी वेगळा फॉर्म भरू शकतो, असे आपण फॉर्म भरू शकतो. उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात फक्त एकाच घटकात अर्ज करू शकतो. येथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
महाराष्ट्र शब्द वापरला म्हणून इथे मागच्या वर्षी असा शब्द नव्हता. ठीक आहे, आपण तो सुद्धा आपण कंपॅरिझन करून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं त्या जी आरमध्ये काय होतं, या जी आरमध्ये काय आहे. उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. हे सर्वच जाहिरातीमध्ये असते, काही घाबरण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि माझ्या मते तर हे खूप चांगली गोष्ट आहे. तुम्हाला याचं उदाहरण सांगतो की सात हजार शहात्तर पदासाठी मागच्या वर्षी बृहन्मुंबईमध्ये परीक्षा झाली वेगळी आणि बाकी घटकामध्ये वेगळी परीक्षा झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, या बाकी अदर जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी लागले नाही ते विद्यार्थी इथे जाऊन लागले. ठीक आहे, आणि त्यांचा फायदा झाला. पण यावर्षी जर या सर्व घटकाची परीक्षा एकाच दिवशी जर झाली ना तर सर्व घटकातील लिस्ट या पाच ते सात मार्कांनी कमी येऊ शकतात, हे लक्षात घ्या. म्हणजे मागच्या वर्षी जो विद्यार्थी एकशे तीस वर लागलेला आहे तो एकशे पंचवीसवर लागू शकतो. जो मागच्या वर्षी एकशे वीसला लागलेला आहे मुंबईला तो एकशे पंधरा किंवा एकशे अठरावर लागू शकतो. कारण की विद्यार्थी हे डिवाइड होणार आहे. कारण की मागच्या वर्षी असा फायदा झाला की जो विद्यार्थी जिल्हा पोलीसला लागलेला नाही तो मुंबईला जाऊन मस्त लागलेला आहे. कारण की त्याचं दोन्ही ग्राउंड दोन्ही ठिकाणी ग्राउंड हे एकोणचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस असं पडलं आणि इथे त्याच्या त्याचा थोड्याशाने नंबर हटला जिल्हा पोलीसला अदर जिल्ह्यामध्ये आणि तो मुंबईला जाऊन चिपकला, तर त्याचा इथे फायदा झाला. माझ्या मते तर माझं वैयक्तिक मत जाणून घ्या तर हा खूप चांगला निर्णय आहे की मुंबई शहरचं सुद्धा पेपर हे एकाच दिवशी होत आहे आणि याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कोणीही विरोध करू नका, कारण की खूप चांगली गोष्ट आहे. कारण की तुम्ही दोन दोन ठिकाणी जर पेपर देत आहात तर विद्यार्थी मित्रांनो बाकी विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये लॉस होत आहे. कारण की बघा सात हजार शहात्तरसाठी त्यांनी क्वालिफाय झाला आणि अदर जिल्ह्यामध्ये दोनशे जागेसाठी शंभर जागेसाठी जो काही झाला तो पण तुम्हाला चान्स आहे ना, एस आर पी एफमध्ये भरा तुम्ही, पोलीस शिपाई चालकसाठी भरा, पोलीस शिपाईसाठी भरा, कारागृहासाठी भरा. पोलीस शिपाई या पदासाठीच तुम्ही दोन दोन ठिकाणी पेपर देत आहे आणि लागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे बाकी अदर विद्यार्थ्यांसाठी चुकीचं होत आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराने प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा म्हणजे पहिले ग्राउंडच आहे. ठीक आहे. आणि इथे बघा भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणाऱ्या शारीरिक पन्नास टक्के मार्क हे सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे पंचवीस मार्क, आणि एकाच दहाप्रमाणे काढण्यात येईल हे सगळ्यांना माहीत आहे. लेखीमध्ये चाळीस टक्के मार्क घ्यायचे आहे, म्हणजे चाळीस मार्क घ्यायचे आहे. ठीक आहे. आता काही काही विद्यार्थी म्हणतात सर मला चाळीस मार्क नाही भेटले तरी पण चालतं का? नाही चालत, सरळ सांगणं सांगितलं आहे त्यांनी. सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल, हे खूप चांगली गोष्ट आहे. एकाच दिवशी करण्यात येईल हे खूप चांगली आहे. कारण मागच्या वर्षी काय दिलं होतं माहिती आहे काय, मुंबई शहर वगळता, बृहन्मुंबई वगळता बा बाकी सर्व घटकांची परीक्षा ही एकाच दिवशी घेण्यात येईल. आणि माझ्या मते तर हा खूप चांगला निर्णय झालेला आहे की एकाच दिवशी सख्या महाराष्ट्रातली परीक्षा होईल. आज जे बृहन्मुंबईला पोलीस झालेले आहेत त्यापैकी निम्मे विद्यार्थी हे जिल्हा पोलीसला कटलेले होते, पण त्याला दुसरा चान्स भेटला म्हणून ते आज पोलीस झालेले आहे मुंबई शहरमध्ये. नाहीतर कोणताही तुमचा मित्र असेल, कोणी असेल, त्यांना विचारून बघा की तुम्ही जिल्हा पोलीसला कटलेला होता का. आता ते खोटे बोलतील की मी एकच फॉर्म भरला होता, पण काही इमानदार पण असतील की हो मी कटला होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा खूप चांगला निर्णय झाला माझ्या मते, मला खूप आवडला. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. बाकी सर्व काही तुम्ही वाचू शकता, यामध्ये असं काही दिलेलं नाही आहे. फक्त डबल फॉर्मचाच आपला मुद्दा होता की भरता येते का नाही भरता येत. आपण ज सविस्तर जाहिरात आल्यावर नंतर तुम्हाला समजून सांगणारच आहे. पण सध्या तरी असं दिसतं आहे की एकाच दिवशी परीक्षा होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्याच्या वेळेस त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही हे बाब लक्षात ठेवा की एकाच दिवशी लेखी होणार आहे, तर हे लक्षात ठेवून अर्ज करा. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, मी डायरेक्ट सांगत नाही काय म्हटलं आहे त्यांनी, ओळखूच येत आहे की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे त्या बघा. त्यासाठी अर्ज ऑनलाईन आवेदन भरतेवेळी सदरची बाब विचारात घ्यायची आहे, म्हणजे ही जी बाब आहे ना ती लक्षात घ्यायची आहे. आता इथे इनडायरेक्टली त्यांनी सांगितलेलं आहे की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हुशार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.